यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. हे बघा, या ठिकाणी जो गोंधन झाड असतं त्याला हे अशा प्रकारचा चिगोर लागायला सुरुवात या ठिकाणी झाली आहे. हा चिगोर आपण रानभाजी म्हणून या ठिकाणी खाण्यासाठी वापरीत असतो. कांद्याच्या साहाय्याने जर तो व्यवस्थित आपण भाजी केली तर एक स्वादिष्ट चिगोर आपल्याला खायला या ठिकाणी भेटत असतो. काही गोदनींना चिगोर हा लवकर येतो तर काहींना या ठिकाणी उशीर या ठिकाणी होत असतो. या गोंदणीला थोडा उशिरा चिगोर आला आहे. आता हा चिगोर वाढत आहे. चिगोर झाल्यानंतर गोंदणे या ठिकाणी या चिगोरापासून तयार होत असतात. त्या गोंदणाचा वापर आपण कागद चिटकवण्यासाठी या ठिकाणी करीत असतो. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.